डॉक्टर साहेब यांचे साई पाईल्स चिकित्सालय, मूळव्याध भगेंद्र तपासणी व उपचार केंद्र यांच्या वतीने भव्य मोफत तपासणी शिबिर दिनांक बावीस व तेवीस फेब्रुवारी रोजी सकाळी दहा ते दुपारी तीन वाजेपर्यंत. नमस्कार, एस प्राईम न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. एखाद्या सिनेमाला देखील लाजवेल असा कट रचला आणि भावकीतील तरुणाला कंठस्नान घालत बदला घेतला आहे. त्याला मारण्यासाठी प्रेयसीचा वापर केला. आधी प्रेमाच्या जाळ्यात ओढलं आणि मग भेटायला त्याला भिवंडीत घेऊन गेली. आधीच दबा धरून बसलेल्या आरोपीने त्याच्यावर लोखंडी रॉड आणि दगडाने ठेचत त्याचा जीव घेतलाय. पाहुयात आरोपींनी नेमका कसा प्लॅन केला आणि पोलिसांनी त्यांच्या कशा मुसक्या आवळल्यात. अक्रम कुरेशी वय बावीस, राहणार जोगेश्वरी मुंबई. हा ओला चालक म्हणून मुंबईत काम करतो, पण हा मूळचा युपीच्या हैदरपूरचा रहिवाशी. त्याची हैदरपूरला जमीन देखील आहे, परंतु भावकीच्या वादामुळे तो जगायला मुंबईत आला. पण काळाने त्याचा पिच्छा सोडलाच नाही. सतरा जानेवारीला तो गाडी भाडे घेऊन भिवंडीकडे आला आणि जवळच असणाऱ्या पोगाव येथे त्याला काही अज्ञात लोकांनी लोखंडी रॉड आणि दगडाने ठेचून त्याची निर्घृण हत्या केली. गाडीच्या नंबरवरून आणि लायसन्सवरून त्याची ओळख पटली, मात्र पोलीस आरोपीपर्यंत पोहोचू शकले नाहीत, कारण मुंबईत अक्रमची कोणासोबतच दुश्मनी नव्हती. मग खून कोणी केला हा सवाल पोलिसांच्या डोळ्यासमोरून जातच नव्हता, कारण आरोपी हे दहा दिवस झाले तरी मोकाट होते. भिवंडी तालुका ग्रामीण पोलिसांनी या तपासाचे आव्हान स्वीकारत हा तपास जोगेश्वरी मुंबईतून सुरू केला, जिथे सी सी टी व्ही फुटेजमध्ये एक महिला त्याच्यासोबत दिसून आली आणि ही महिला होती या मर्डर हिस्ट्रीची प्रमुख खलनायिका. हाच धागा पकडत पोलिसांनी या महिलेची ओळख पटवली, जी निघाली जस्सी तिवारी. तिचा शोध घेऊन पोलिसांनी प्रथम तिला ताब्यात घेतले आणि भिवंडीचा हिसका देताच तिने अक्रमच्या खुनाची स्टोरी सांगितली, ज्यामध्ये पोलीस देखील चक्रावून गेले. जस्सी तिवारी ही मुंबईत राहत होती, पण ती युपीच्या हैदरपूरमधील अक्रमच्या भावकीतील इसामुद्दीन कुरेशी या आरोपीसोबत तिचे प्रेमसंबंध होते. इसामुद्दीनने हिचा वापर करत सिने स्टाईलने मर्डर प्लॅन बनवला. जस्सीलाच अक्रमला प्रेमाच्या जाळ्यात अडकवला. मग त्याला भिवंडी जवळच्या पोगाव पाईपलाईन जवळ घेऊन यायला सांगितले आणि इथे अगोदरच दबा धरून बसलेले मोहम्मद कैफ रफिक कुरेशी वय बावीस, इसामुद्दीन कुरेशी वय पस्तीस, सलमान शफीक खान वय बत्तीस, सोहेल कुरेशी वय सत्तावीस हे सर्वजण राहणार हैदरपूर युपीचे. यांनी लोखंडी रॉड आणि दगडाने ठेचून अक्रमची निर्घृण हत्या केली.
पोलिसांनी युपीत जाऊन आरोपीच्या मुसक्या आवळल्या. त्यावेळेस आरोपीने सांगितले की हा खून केवळ जमिनीच्या वादवून केला असून अक्रमने दोन हजार बावीसमध्ये आमच्यासोबत हाणामारी करून इकडे आला होता. त्याचा बदला घेण्यासाठी आम्ही अशा पद्धतीने त्यांचा बदला घेतला आहे.